नमस्कार, Aawaaj Midiachaa बातमीपत्रात आपले स्वागत. मी सीमा काळे. जे पाहिले तेच दाखवणार या ध्येयाने चालू घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहूयात आजच्या हेडलाईन्स. संपूर्ण महाराष्ट्रातून मराठा आरक्षणासाठी उद्रेक चालू असून आज सांगली जिल्ह्यामध्ये कृष्णा नदीच्या पात्रामध्ये मराठा क्रांती मोर्चाच्या कार्यकर्त्यांनी पाण्यात बुडून आंदोलन केले. यावेळी या कार्यकर्त्यांनी पाण्यात उभा राहूनच राज्य सरकार व केंद्र सरकारचा धिक्कार करत घोषणा केल्या. यामध्ये सर्व समाजातील लोकांनी या आंदोलनाला पाठिंबा दिला व त्यांनीही पाण्यामध्ये उतरून शपथ घेतली. जोपर्यंत मराठा आरक्षण मिळत नाही तोपर्यंत अशीच आंदोलने करण्यात येणार असल्याचे आंदोलकांनी सांगितले. दरम्यान गेल्या दोन दिवसापूर्वी गोदावरी नदीमध्ये जलसमाधी घेणारे काकासाहेब शिंदे यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी महानगरपालिका प्रशासन, आपत्ती व्यवस्थापन व पोलीस प्रशासनाने चोख बंदोबस्त ठेवला होता.
समाजाला आरक्षण मिळावे म्हणून काकासाहेब शिंदे या तरुणाने जलसमाधी घेऊन शहीदत्व प्राप्त केले. त्यांचे बलिदान वाया जाऊ नये म्हणून आम्ही सांगलीकर मराठा समाजाला समाजाला आरक्षण मिळावं या मागणीसाठी काकासाहेब शिंदे या तरुणानं गोदावरी नदीमध्ये जलसमाधी घेतली, तो शहीद झाला आणि त्या शहीदाचं बलिदान वाया जाऊ द्यायचं नाही असा निर्धार मराठा समाजानं केलेला आहे आणि त्यामुळेच या ठिकाणी त्याचं बलिदान वाया जाऊ देणार नाही अशा पद्धतीची प्रथम शपथ घेतली जाईल आणि त्यानंतर कृष्णा नदीमध्ये सगळे कार्यकर्ते जलसमाधी घेतील आणि निश्चितपणानं मराठा समाजाला जोपर्यंत न्याय मिळत नाही, मराठा समाजाच्या सगळ्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत हे आंदोलन चालूच राहील. मराठा समाज संतप्त झालेला आहे आणि मराठा समाजातल्या उद्रेकाची भारतीय जनता पक्षाच्या सरकारनं वाट पाहू नये. हे जर मराठा समाजाच्या तरुणांच्या मध्ये उद्रेक झाला तर निश्चितपणानं हे सरकार पालथं करायला मराठा समाज कमी मागं पुढं पाहणार नाही असा प्रकारचा इशारा या निमित्तानं मी देत आहे.
मध्ये मराठा क्रांती मोर्चाच्या माध्यमातून मराठा आरक्षणासाठी जे मागण्या घेऊन लाखोच्या संख्येनं मराठा समाज रस्त्यावर उतरला. त्यांनी पूर्ण संयमानं आणि शांतीनं आजपर्यंत पंचवीस नाही. आज चार वर्ष झालं त्यांना झुलवत ठेवण्याचा प्रयत्न केला गेलेला आहे. वेगवेगळ्या पद्धतीने फक्त आश्वासन दिली गेली. त्यामुळे मराठा समाज आज रस्त्यावर उतरलेला आहे आणि मराठा समाजामध्ये मराठा समाजामध्ये तीव्र भावना निर्माण होऊन परवाच्या औरंगाबादमध्ये काका शिंदेसारख्या युवकानं जलसमाधी पत्करून हुतात्मा पत्करलेला आहे. आज या आंदोलनाची दिशा बदलत आहे आणि सर्व मराठा समाजाचे युवक पूर्ण तीव्र भावना घेऊन आज रस्त्यावर उतरण्याचा प्रयत्न करत आहे आणि त्यामध्ये मुस्लिम समाज बी अग्रेसर भूमिका घेऊन त्यामध्ये सहभागी आहे. मराठा क्रांती मोर्चाच्या टायमाला मुस्लिम समाजानं त्यांच्या सर्व सोयी करण्यासाठी पाणी वाटप पासून सर्व कामे केलेली आहे आणि या पण वेळेला.